नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र टेट म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित असणारे आपण मागील वर्षाचे पेपरमध्ये असणारे प्रश्न घेणार आहोत घेत आहोत. चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षणाची गरज असणारी नाहीत हे सांगा. बौद्धिकदृष्ट्या मागासलेली, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली, अध्ययन अक्षमता असलेली, अध्ययन क्षमता असलेली. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अध्ययन क्षमता असलेली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? पर्याय आहे बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, फक्त बौद्धिक, फक्त सामाजिक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शारीरिक व मानसिक. त्यानंतर बघूया शेवटचा प्रश्न दोन हजार तेरामधील प्रश्न क्रमांक तीस, अध्यापनशास्त्र म्हणजे पद्धती, प्रतिमान, तत्व व नियम, अध्यापन सूत्रे, वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. यानंतर बघूया दोन हजार चौदा रोजी झालेल्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी असलेले संबंधित प्रश्न. प्रश्न क्रमांक एकतीस, मानसशास्त्र व त्यांच्या मानसशास्त्राच्या व्याख्यानुसार योग्य जोड्या लावा. एका गटामध्ये अ गटामध्ये मानसशास्त्रज्ञ दिले आहेत, तर दुसऱ्या ब गटामध्ये मानसशास्त्राच्या व्याख्या दिलेल्या आहेत. गट अ मध्ये आहे Aristotle, McDougall, William Wundt, Morgan King आणि रॉबिन्स. गट ब मध्ये आहेत बोधावस्थेचे शास्त्र, मानव मानवेतर प्राण्यांचे वर्तनाचे शास्त्र, आत्म्याचे शास्त्र, मानवी मनाचे अनुभवनिश्रित वर्णनात्मक शास्त्र. तर तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पहिल्याचं आत्मे अरिस्टॉटल आत्म्याचे शास्त्र, मॅकडुगलच्या मते मानवी मनाचे अनुभवनिष्ठ वर्णनात्मक शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, विलियम वुंट यांचे बोधात्मक शास्त्र आणि मॉर्गन किंग आणि रॉबिन्स यांचे मानवेतर मानव व मानवेतर प्राण्यांचे वर्तनाचे शास्त्र. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक बत्तीस वा. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालील मर्यादांपैकी प्रायोगिक पद्धतीचा कोणता योग्य क्रम आहे? पर्याय आहे प्रयोज्य आंतरिक घटक नियंत्रित असतात, ही पद्धती अधिक खर्चिक व वेळखाऊ आहे, कृत्रिम प्रतिसादाची शक्यता असते, प्रयोजक व्यक्ती तज्ज्ञ असणे आवश्यक आहे. <coughs> पर्याय आहे अ ब आणि ड, ब आणि क, अ ब क आणि ड, अ ब क ड सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ब क आणि ड.
त्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, खालील विधानांपैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्ये कोणती? शिक्षणाचे वैशिष्ट्य आहे, शिक्षण ही त्रिक्रियात्मक प्रक्रिया आहे, शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे, शिक्षण ही नैसर्गिक सहज प्रक्रिया आहे, शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. पर्याय आहे अ ब आणि क, ब क आणि ड, अ ब आणि ड, अ ब क ड सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चौतीस, अ ब क ड सर्व. प्रश्न क्रमांक चौतीस, एका वेळी एक पायरी ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्त्वे असलेले क्रमान्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उत्पत्तींवर आधारलेले आहे? पर्याय आहे अभिजत अभिसंधान, प्रयत्न प्रमादोपपत्ती, साधक अभिसंधान, मर्मदृष्टी अध्ययन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, <clears throat> साधक अभिसंधान. प्रश्न क्रमांक पस्तीस, किशोरावस्थेतील मुलांच्या विकासासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे? पर्याय आहे अक्षरांना योग्य वळण लावणे, बिनचूक शुद्ध उच्चारांसह पाठांतर करणे, गट न करता वैयक्तिक कामाची जबाबदारी देणे, मुलांच्या सर्जनशीलता वाढविण्यासाठी उपक्रम राबविणे. तर पर्याय दिलेले आहेत अ ब क ड सर्व, अ ब आणि ड, ब क आणि ड, अ ब आणि क. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब अ ब आणि ड. प्रश्न क्रमांक छत्तीस, कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिकेने खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे उपयुक्त ठरेल? पर्याय आहे इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश द्यावा, वर्गाध्यापनात त्यांचा सहभाग वाढवावा, स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा. पर्याय आहे अ ब, ब क, अ क, अ ब क. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अ ब आणि क. तरी ही होती दोन हजार चौदा रोजी झालेल्या प्रश्न पत्रिकेतील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषया प संबंधित प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, <coughs> कॉमेंट्स करा आणि हाईप करून व्हिडिओला च आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.